हॅलो एव्हरीवन, तुमच्या सर्वांचे आस्वाद रेसिपीजमध्ये मी अमृता पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. दिवाळीच्या फराळातला एक सुंदर असा पदार्थ मी आज इथे दाखवलेला आहे. चिरोटे मी इथे बनवलेले आहेत. तुम्हाला मी चव घेऊन सांगते, अप्रतिम चवीचे हे बनतात, नक्की करून बघा आणि योग्य असं प्रमाण आहे. रेसिपी आपण सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे मैदा. इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घालून घ्यायचा आहे. रवा घातल्यामुळे आपल्याला चिरोट्यांना खुसखुशीतपणा येतो. त्यामध्ये चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला तुपाचं मोहन घालून घ्यायचं आहे. साधारण एक चमचाभर तुपाचं मोहन यामध्ये घालून घ्यायचं आहे. तूप छानपैकी या पिठांना चोळून घेऊयात. दिवाळीमध्ये अनेक पदार्थ आपण बनवतो, यातला एक सुंदर असा चिरोट्यांचा प्रकार मी इथे दाखवलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर Aswad Recipe चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मी अगदी थोडं थोडं पाणी यामध्ये घातलेलं आहे. आपण शंकरपाळी, चकली हे सगळे प्रकार बनवत तर असतोच, त्याचबरोबर आपण वेगवेगळे पदार्थ सुद्धा ट्राय करत असतो. तर हे चिरोटे अगदी सोपे आहेत बनवायला, नक्की बनवून बघा. मस्त असा गोळा आपला इथे तयार झालेला आहे. दहा मिनिटं झाकून ठेवूयात आणि त्याच्यानंतर चिरोटे बनवायला घेणार आहोत. आता दहा मिनिटांनंतर आपण याच्या सारख्या आकाराच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घेणार आहोत. साधारण चपातीला लागतं तेवढी आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त असे हे गोळे बनतात आणि आता आपण लाटून घेणार आहोत. थोडंसं पीठ घालून मी छान पातळसर लाटून घेतेय. असे सगळे गोळे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. तुम्हाला ही रेसिपी आत्तापर्यंत कशी वाटली आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल, सर्वात पहिल्यांदाच व्हिडिओ बघताय तर जरूर Aswad Recipe चॅनलला सपोर्ट करण्यासाठी जरूर सबस्क्राईब करा. मी अशा सगळ्या पातळसर अशा पोळ्या लाटून घेते. आता आपल्याला साटा बनवायचा आहे, त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक चमचाभर मैदा आणि तूप, त्याचं मिश्रण पातळसर बनवा. नंतर थोड्या वेळानंतर ते घट्ट व्हायला सुरुवात होते. मी असं पातळसर साटा तयार करून घेतलेला आहे. आता साटा जो आहे तो आपल्याला एका पोळीवरती लावून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूनी इव्हनली आपल्याला स्प्रेड करून घ्यायचा आहे. अतिशय सोपी आणि मस्त रेसिपी आहे. या दिवाळीत हे चिरोटे नक्की बनवून बघा. दुसरी पोळी आपण यावरती घालून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने दाबून सुद्धा घेणार आहोत. परत एकदा आपल्याला साटा लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण साधारण तीन पोळ्या एकावर एक लावून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण चिरोटे बनवायला घेणार आहोत.
अशा पद्धतीने केल्यानंतर छान लेयर्स येतात आणि चिरोटे जे आहेत ते अप्रतिम चवीचे बनतात. आमच्या घरी आम्हाला सगळ्यांना फार आवडतात हे चिरोटे. तुम्हीही जरूर करून बघा आणि केल्यानंतर ते कसे जमलेत हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर Aswad Recipe चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता आपण अशा पद्धतीने रोल करून घेणार आहोत. खूप साधी सोपी आणि मस्त रेसिपी आहे, सगळ्यांना फार आवडतील हे चिरोटे. त्याच्यानंतर आपण अशा पद्धतीने कटिंग करून घेणार आहोत. साईड्स आपल्याला हवा असेल तर तुम्ही ठेवा किंवा तुम्ही परत एकदा गोळा मळून लाटून घेऊ शकता. त्याच्यानंतर अशा पद्धतीने मस्त असे लेयर्स झालेले आहेत. अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पुरीच्या आकाराच्या थोड्याशा कमी साईजचा आपण इथे चिरोटे बनवून घेणार आहोत. खूप सुंदर बनतात. तुम्ही ते बघू शकता. मी अशा पद्धतीने सगळे चिरोटे लाटून घेणार आहे. आपण इथे आज पाकातले चिरोटे न करता जस्ट त्याच्यावरती आपण साखर भुरभुरवणार आहोत, त्याच्यामुळे हे एक मस्त असा पदार्थ बनतो, अगदी शेवटापर्यंत कुरकुरीत राहतो. आता तुम्ही इथे बघू शकता तेलामध्ये फ्राय करून घेऊया. दोन्ही बाजूनी छान गोल्डन रंग येईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही जेव्हा कोणताही पदार्थ माझा बनवाल तो कसा जमला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. सगळे चिरोटे जे आहेत ते आपले इथे तळून झालेले आहेत. आता आपण पिठी साखर जी आहे ती गाळणीच्या मदतीने यावरती घालून घेणार आहोत, म्हणजे हलकेसे स्वीट होतील आणि खूप मस्त चवीचे हे चिरोटे लागतील. नक्की करून बघा ही रेसिपी. मस्त लेअर सुद्धा आलेले आहेत. क्रिस्पी असे हे चिरोटे दिवाळीसाठी आपले तयार झालेले आहेत. Thank you for watching my video. परत एकदा भेटूयात असेच एक छान आणि मस्त रेसिपी घेऊन.